नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण प्रसिद्ध लेखक वि स खांडेकर यांची प्रसिद्ध अशी ययाती ही कादंबरी ऐकणार आहोत. भाग दोन. त्या स्वप्नाळू जगातील माझे अनुभव किती गोड होते. एकदा आभाळात ढगाचे इवले इवले पांढरे पोचके मी पाहिले. माझ्या मनात आले, आमच्या बागेतल्या सशाची आकाशाच्या आरशात ही प्रतिबिंबे पडली आहेत का? एखाद्या उन्हाळ्यात फार उकडत होते. अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. त्यावेळी मला खेळायची लहर आली. सेवकांचा डोळा चुकवून मी राजवाड्यातून बाहेर पडलो. पण थोडा वेळ उन्हात भटकताच मी दमून गेलो. पलीकडेच एक सुंदर वृक्ष आपला पर्णभार पसरून उभा होता. त्याच्या सावलीत माझे शरीर सुखावले. आईच्या पदराखाली हसत हसत झोपी जात असल्याचा भास मला झाला. निघताना त्या झाडाचा नुसत्या नजरेने निरोप घेणे माझ्या जीवावर आले. मी त्या वृक्षाच्या एका फांदीवर डोके ठेवून त्याला घट्ट मिठी मारली. त्या रात्रीपर्यंतचे माझे जग असे होते. ते एक अद्भुत आणि रमणीय स्वप्न होते. कुणाचाही राग आला तर झरझर झाडावर चढावे आणि तिथून देवबाप्पाला हाका मारावी. आपली हाक ऐकून तो लगेच खाली येईल आणि त्या अपराधी माणसाला शिक्षा देईल, अशी श्रद्धा बाळगणारे जग होते माझे, सुंदर असे. पण कितीही गोड, कितीही अद्भुत असले तरी एका कळीचे मिटलेले चिमुकले जग होते ते. त्या जगाने भ्रमराचा गुंजारव ऐकला नव्हता. सूर्यकिरणांच्या सोनेरी परशाने ते कधी फु फुलंकित झाले नव्हते. विशाल आकाशाकडे त्या कळीने कधीच कटाक्ष फेकला नव्हता. देवदेवतेच्या रमणीय मूर्तीचे आणि रम रमणीच्या कमनीय केशपालाचे स्वप्नही स्वप्नातही दर्शन झाले नव्हते त्या कळीला. कळी सदैव कळी राहू शकत नाही. आज ना उद्या तिला फुलावेच लागेल, मोठे व्हावेच लागेल. त्या रात्रीपासून मी फुलू लागलो, मोठा होऊ लागलो. कधी ना कधी यतीला आपण शोधून काढू. त्याला आईच्या भेटीला घेऊन येऊ. तू वडील भाऊ आहेस. हे सारं राज्य तुझं आहे. भावाभावांनी खाऊ वाटून आणि वाटून घेण्यातच आनंद आहे, असे त्याला म्हणू. या कल्पनेने माझ्या मनात त्या रात्री मूळ धरले. केवळ या कल्पनेमुळेच माझे बालपण संपले असे नाही. मी सहा वर्षाचा झालो होतो. राजपुत्र म्हणून मला अनेक विद्या आणि कला हस्तगत करणे आवश्यक होते. बाबांनी माझ्यासाठी नाना प्रकारच्या गुरूंची योजना केली.
पहिल्या पहिल्यांदा ते सारं मला माझे शत्रू वाटत. मला मल्लविद्या शिकवणारे गुरू एखाद्या राक्षसासारखे दिसत. ती विद्या शिकवण्याचा त्यांचा अधिकार त्यांच्या शरीरावरूनच सिद्ध होई. मला भला मला भल्या पहाटे उठवायचं आणि आखाड्यातल्या मातीत लोळ लोळायचा मला फार कंटाळा येई. पहिले काही दिवस अंग कसे दुखे की सांगून सोय नाही. मी आईपाशी कुरकुर केली. ज्याला पुढं राजा व्हायचंय त्यानं हे सारं सोसायला हवं, अशी तिने माझी समजूत घातली. मला राजा व्हायचंय हा मंत्र मी मनाशी घोकू लागलो. प्रथम प्रथम मल्लयुद्धात माझ्या वाटेला हटकून पराभव येई. आपल्याला ही विद्या कधीच साध्य होणार नाही या विचाराने माझे मन खट्टू होई. पण माझे गुरू मला धीर देत. ते म्हणत, तुझ्याएवढा मी होतो तेव्हा मी नुसता लोण्याचा गोळा होतो. आता माझा दंड पाहा. लोखंडाची खांब लोखंडाची खांब जितकी घट्ट असते तितका माझा बाहू हे घट्ट झाले आहेत. त्या सात आठ वर्षात किती किती गुरूंनी, मित्रांनी, ग्रंथांनी माझ्या शरीराला आणि मनाला आकार दिला आहे कोण जाणे. मला चौदावे वर्ष लागले तेव्हाची गोष्ट. आरशापुढे उभे राहून स्वतःचे सुदृढ, मोहक आणि घट्टदार पिळदार शरीराकडे मी अतृप्त डोळ्यांनी पाहत होतो. त्या प्रतिबिंबाचा पुष्ट बाहू धरून तो जोरजोराने हलवावा, इतकेच नव्हे तर त्याच्यावर डोके ठेवून स्वस्थ झोपी जावे अशी कल्पना अकस्मात माझ्या मनात आली. इंद्र वृत्राचा वध करून परत आला आहे आणि महालात इंद्राणीच्या बाहूवर मस्तक ठेवून विश्रांती घेत आहे असे चित्र मी पाहिले होते ते मला एकदम आठवले. अशा कल्पनांतच मद मद्यासारखीच मोहक धुंदी असते. त्या धुंदीत मी किती वेळ तसाच उभा होतो कोण जाणे. मी दचकून वळून पाहिले. कुणीतरी बोलत होतं. आईचे शब्द होते ते. आई म्हणत होती, पुरुषसुद्धा स्वतःकडे घटकाने घटका पाहत राहतात म्हणायचे. मला वाटतं हो मला वाटत होतं बायकांनाच काय तो आपल्या रूपाचा गर्व असतो. येऊ, मोठा झालास आता. हे पाहिलं तर काय म्हणेल तो? वळून पाहिले नसते तर आई तशीच बोलत राहिली असती. माझी मुद्रा दिसताच अगं बाई असा उद्गार काढून ती थोडीशी लाजली. मग स्वतःशीच हसली. जवळ येऊन माझ्या पाठीवरून हात फिरवत ती म्हणाली, येऊ, हा हा म्हणता किती रे मोठा झालास तू. माझी दृष्ट लागेल बाबा. तुला पाठमोरा उभा तू पाठमोरा उभा होतास. मला वाटलं तिकडचीच स्वारी आरशापुढं. ती मध्येच थांबली. तिचे डोळे भरून आले. आपल्याकडे माझ्याकडे पाणावलेल्या डोळ्यांनी पाहत ती म्हणाली, माझी एक काळजी दूर झाली. काळजी?
इतक्या वर्षात तुझ्याशी बोलले नव्हते. पण माझं मन सारखं धगधगत होतं. तू हस्तिना हस्तिनापूरची तू हस्तिनापूरची पटराणी आहेस आई. एखाद्या दरिद्री ऋषीची किंवा दुर्दैवी दस्यूची पत्नी नाहीस. तुला कसली आलीय काळजी? मी आई आहे येऊ. नाही कोण म्हणतं? पण तू माझी आई आहेस. माझी. हा शब्द अभिमानाने उच्चारताना माझी दृष्ट माझ्या सुदृढ आणि सुंदर प्रतिबिंबाकडे गेली. आईही ते आई आईही ते प्रतिबिंब पाहून हसली. क्षणभराने गंभीर होऊन ती म्हणाली. ते खरं आहे रे. पण ज्याच्या कलशातल्या अमृताचे विष झाले आहे त्याला दुसऱ्या कलशाची काळजी वाटू लागते. आई यतीविषयी बोलत आहे हे उघड होते. मी अगदी लहान असताना आपले ते दुःख तिने मला सांगितले. तेव्हा मी ते दूर करू शकत नव्हतो. आता मी मोठा झालो होतो. मल्लविद्या, धनुर्विद्या, अश्वारोहण, युद्धकला या सर्वात मी निपुणता संपादन केली होती. यतीचा शोध करायला साऱ्या आर्यावर्तभर फिरायला मग आता कोणतीच अडचण कोणतीच अडचण नव्हती. मी आईला म्हटलं, आई, तू बाबांची संमती मिळव. मी सारी पृथ्वी पालथी घालून यतीचा शोध करतो आणि त्याला तुझ्या दर्शनाला घेऊन येतो. तिचे ओठ हलले, पण डोळे पाणावले. मन शांत करण्याचा प्रयत्न करीत ती म्हणाली, वेड्या, तुला यतीचा शोध कसा लागणार? आज अचानक तो माझ्यापुढे येऊन उभा राहिला तर मलासुद्धा त्याची ओळख पटणार नाही. तू तर त्याला कधीच पाहिलं नाहीस. तो कुठे असेल, कोणत्या स्थितीत दिवसभर कंठित असेल, कोणत्या नावानं वावरत असेल या जगात आणि असेल की नसेल? बोलता बोलता तिला गहिवरून आलं. तिच्या तोंडातून शब्द फुटेना. यती तिच्या हृदयाला फार मोठी जखम करून गेला होता. ती जखम तिला कुणाला, अगदी बाबांनासुद्धा दाखवायची चोरी असावी. स्वैर उधळलेल्या घोड्यावरून पडून मुका मार बसावा, पण सारे अंग ठणठणत असताना कण्याचादेखील बंदी असावी अशी तिची स्थिती झाली होती. सात वर्षं मी इतक्या निरनिराळ्या गुरूपाशी शिकलो. एकेकदा शिकारीला गेलो. नाना प्रकारच्या उत्सवात युवराज म्हणून मिरवलो. पण कुठेही केव्हाही यतीचा उल्लेख मी ऐकला नाही. मला एक थोरला भाऊ आहे. ब्रह्मर्षी होण्याच्या नादाने लहानपणीच तो निघून गेला आहे, ही गोष्ट जवळजवळ विसरून गेलो होतो. पण आईच्या बोलण्याने ती सारी स्मृती जागृत झाली. माझ्याकडे टक लावून पाहत ती म्हणाली, येऊ, तू लवकर मोठा झालास.
हाडपोरानं भरलास, कला आणि विद्या शिकलास. आता तुझ्या दोन हाताचे चार हात करून टाकायला हरकत नाही. म्हणजे तुझ्याविषयी माझी उरलीसुरली काळजी नाहीशी होईल. आजच तिकडं ही गोष्ट काढते मी. यतीविषयी कुणीही चकार शब्द काढायचा नाही असा बाबांचा दंडक होता. पण इतर गोष्टीत बाबा अगदी आईच्या मुठीत होते. तिची कुठलीही इच्छा ते सहसा अमान्य करीत नसे. मध्ये एका गुरूंनी काही दिवस मला एखाद्या ऋषीच्या आश्रमात ठेवावे असे बाबांनी सुचवले. तुम्ही म्हणता हे खरं आहे. झाड चांगल्या रीतीने वाढायला पावसाइतकंच ऊनही आवश्यक आहे, असे बाबांनी असे बाबांनी त्यांना उत्तर दिले. माझ्यासमोर हे भाषण झाले होते. मी मनात चरकलो. यतीने आईला दिलेल्या दुःखाची जाणीव झाल्या दिवसापासून आश्रमजीवनाविषयी माझ्या मनात नकळत तिरस्कार निर्माण झाला होता. जटा आणि दाढ्या वाढविलेले ते कुरूप ऋषी आणि त्यांची ती भिकार वल्लके, त्यांचे ते भस्माचे भयंकर पट्टे आणि रानटी लोकांना शोभणारी त्यांची ती कहाणी कळू लागल्यापासून प्रत्येक वर्षी ऋषीजीवनाविषयी माझे मन अधिकाधिक विटत गेले होते. असल्या ऋषींच्या तपस्येला वश होऊन त्यांना वर किंवा शाप देण्याची शक्ती महादेव का देतो हे कोडे मला काही केल्या उलगडत नव्हते. सौंदर्य आणि सामर्थ्य याची पूजा करायला माझ्या बहुतेक गुरूंनी मला शिकवले होते. आश्र आश्रमे आश्रमजीवनात ही दोन्ही पूजा पूजास्थाने नव्हती. देहदंड हा तिथला पाचवा वेद. कंदमुळे ही तिथली पंचपक्वान्ने. मंत्रघोष ह्या तिथल्या वीरगर्जना. भाजीपाला चिरणे ही तिथली मृगयेची कल्पना. झोपडी हा तिथला महल. इथल्या दासी अप्सरा वाटाव्या असे तिथल्या स्त्रियांचे रूप. हे सारे मनात येऊन आपल्याला आश्रमात राहायला जावे लागणार या कल्पनेने त्या दिवशी मी फार अस्वस्थ झालो. दुसऱ्या दिवशी बाबांचे आणि या गुरूंचे बोलणे सुरू झाले तेव्हा दाराआड उभे राहून मी ते सारे ऐकले. प्रथम माझी छाती धडधडत होती. शेवटी बाबा गुरुजींना एवढेच म्हणाले, येऊ आश्रमात गेला तर बरं होईल असं मलाही वाटतं, पण महाराणीची तशी इच्छा नाही. त्या दिवशी एका संकटातून आईने मला वाचवले होते. पण आज तीच मला दुसऱ्या संकटात घालीत होती. ती माझे लग्न करायला निघाली होती. सारी माणसे लग्न करतात, आपल्यालाही ते करावे लागणार. एखादी सुंदर राजकन्या आपली राणी होईल, अशा प्रकारचे विचार माझ्या मनात अलीकडे येऊ लागले होते.
येऊ लागले होते असे नाही. पण ते केवळ विचारतरंग होते. या तरंगांना मोठ्या लाटांचे स्वरूप प्राप्त झाले नव्हते. या लाटा निराळ्याच होत्या. दिवसभर बुद्धी आणि शरीर कामाला जुंपूनही रात्री मंचकावरल्या मऊ शय्येत मला स्वस्थ झोप येत नसे. मधूनच मी एकदम जागा होई. पराक्रमाची, अश्वमेधाची, दैवदैत्याची, युद्धात भाग घेतल्याची अशी नाना प्रकारची स्वप्ने मला अर्ध्या उघड्या अर्ध्या मिटल्या डोळ्यांनी मी बघत असे व मिटलेल्या डोळ्यांपुढे ते नाचू लागत असे. माझे पणजोबा पुरुरवा अतुल पराक्रमी पुरुष होते. उर्वशीचे हरण करणाऱ्या राक्षसाचा पराभव करून त्यांनी तिला आपले पत्नीपद दिले होते. त्यांच्या या विषयाचे वर्णन करणारे काव्य मी लहानपणीच तोंडपाठ केले होते. गंधर्व लोकातून यज्ञक्रियेसाठी त्यांनी आणलेले तीन अग्नींचे मंदिर तर हस्तिनापूरचे भूषण होते. माझे वडील नहुष महाराजही आपल्या आजोबांसारखेच शूर होते. पूर्ववयात त्यांनी दस्यू दस्यूंचा संहार केला, ऋषींना अभय दिला. पुढे देवांचा पराभव करून त्यांनी इंद्रालासुद्धा जिंकले होते म्हणे. या दोघांप्रमाणे आपणही काहीतरी अद्भुत आणि अपूर्व करून दाखवावे या इच्छेने माझे मन व्यापून टाकले होते. आणि आई तर माझे लग्न करायला निघाली होती. तिची ही लग्नघाई मला मुळीच मान्य नव्हती. मी तिला हसत हसत म्हटले, आई, तुला माझ्या लग्नाची घाई का झालीय सांगू? सूनमुख पाहण्यासाठी अधीर झालीये मी बाळा. अहं, यतीसारखा मीही कुठं तरी नाहीसा होईल असं तुला भय वाटतंय ना? म्हणून तर तू मला ह्या बंधनात अडकवत आहेस. आपल्या दोन हातांना हातांना आणखीन दोन हातांचं साहाय्य हवंय तुला, असं वाटतं का तुला? पण खरं सांगू, आईच्या नखात जे बळ असतं ते बायकोच्या मुखात. मोठा मनकवडा झालास हं तू बाबा. तुझं हे भय अगदी खोटं आहे. आई. नाही रे राजा, माझ्या सावलीइतकंच ते खरं आहे. मी वीर होणार आहे, संन्यासी नाही. पण. पण नाही नि बिन नाही. तुझ्या जन्माकाळी एका मोठ्या ज्योतिषाने तुझं भविष्य मला सांगितलंय. मी उत्सुकतेने विचारलं, मी किती राक्षस मारीन असं त्यांचं गणित गणित होतं का? का कोटी खर्व निखर्व? चल वेडा कुठला. मी किती अश्वमेध करील हे तरी त्याने लिहून ठेवलं असेल की नाही? तिने नकारार्थी मान हलवली. मी निराश होऊन म्हणालो, मग त्या कुडबुड्या ज्योतिषाचं भविष्य तरी सांग. काय म्हटले ते? तिच्या मुद्रेहून माझे ते बोलणे तिला आवडले नसावे. क्षणभर स्तब्ध राहून ती म्हणाली, ययू, तो ज्योतिषी म्हणाला, हा मुलगा मोठा भाग्यवान आहे. तो राजा होईल. सर्व प्रकारची सुखं त्याला लाभतील. पण तो सुखी मात्र होणार नाही.
त्या ज्योतिषाचे हे वेडगळ भविष्य ऐकून मी हसत सुटलो. आपल्या बोलण्याचा अर्थसुद्धा कळत नसावा त्याला. सर्व प्रकारची सुखे मिळून तो सुखी होणार नाही. तो स्वतः वेडा असला पाहिजे. शेवटी मी आईला म्हणालो, आई, पुढं एक सोडून शेकडो बायका करीन मी हवं तर. पण आज मला तहान लागली आहे ती प्रेमाची नाही, तर ती पराक्रमाची आहे. मला रंगमहालात लोळत राहण्याची इच्छा नाही. रणांगणावर झुंजायची हौस आहे. देवाचं आणि राक्षसाचं युद्ध पुन्हा सुरू होणार आहे म्हणतात. त्या युद्धात मला जाऊ दे. हवं तर बाबा अश्वमेध करू दे करू दे. मी अश्वमेधाच्या घोड्यावर साऱ्या आर्यावर्तात फिरेन. शेकडो वीरांचा पराभव करून परत येईन. मग मी लग्नाचा विचार करेन. वीरपुरुष म्हणून जग गाजविणाऱ्या गाजव गाज गाजविण्याच्या इच्छेने माझ्या शरीराचा आणि मनाचा कण नि कण धुंद करून टाकला आहे, हे आईच्या लक्षात आले असावे. तिने बाबांकडे माझ्या लग्नाची गोष्ट काढली नाही. मधल्या विद्यार्जनाच्या काळात मी किती बदललो याची याची माझी मलाच कल्पना नव्हती. भोवतालच्या भूमिभागाचा परिणाम होऊन नदीचे पात्र बदला बदलत जावे तसे माझे मन झपाट्याने पालटत होते. धनुर्विद्येचे पहिले धडे घेताना दृष्टी आणि चित्त एकाग्र करण्याचा अलौकिक आनंद मी पहिल्यांदा अनुभवला. लहानपणी महालाची खिडकी उघडली की बागेतली नाना रंगाची फुले पाहून माझ्या अंगावर रोमांच उभे राहत. पण बाणाचा नेम धरताना बरोबर उलटा अनुभव आला. सभोवतालचे सारे जग झरझर विरू लागले. धुके जसे क्षणात नाहीसे होते तसे. असत्याचे नसते झाले. जांभळ्या टेकड्या, हिरवी झाडे, निळे आकाश, काही काही माझ्या जगात उरले नव्हते. केवळ त्यात एक काळा ठिपका दिसत होता. माझ्या बाणाचे लक्ष्य असलेला सूक्ष्म काळा ठिपका हे त्या क्षणी माझे विश्व झाले होते. या नव्या अनुभवानेही माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले. निर्जीव वस्तूवर अचूक नेम धरण्यात मी फार लवकर निपुण झालो. साहजिकच सजीव प्राण्यावर नेम धरण्याची पाळी माझ्यावर आली. इतकी वर्षे झाली, पण त्या पहिल्या अचूक नेमाची आठवण झाली की मनाचा अजून थरकाप होतो. एका उंच वृक्षावर शांतपणे बसलेली पक्षीण होती ती. पक्षीण छे, ध्यानमग्न योगिनी. निळ्या आकाशाच्या पार्श्वभूमीवर ती एखाद्या मनो मनोहर चित्रासारखी दिसत होती. पुढच्या क्षणी हे चित्र सजीव होऊन भरकन उडून जाईल असे क्षणाक्षणाला वाटत होते. सूर्य पश्चिमेकडे कलला होता. कुठल्यातरी घरट्यात पंख न फुटलेली पिले तिची वाट पाहात असावीत. पण मला व माझ्या गुरूंना तिच्या कुटुंबाशी आणि तिच्या सुखदुःखाशी काही कर्तव्य नव्हते. मला धनुर्विद्येत मला धनुर्विद्येत प्रवीण व्हायचे होते. त्यांना मला शिकवून आपला चरितार्थ चालवायचा होता. त्या निष्पाप चिमुकल्या जीवावर बाण सोडताना मला प्राणांतिक यातना झाल्या. निसर्गाशी असलेले माझे निकटचे नाते त्या क्षणी तुटले. तोपर्यंत हृदयाच्या अगदी कोपऱ्यात का होईना मी कवी होतो. त्या क्षणी तो कवी मेला. मी वीर झालो होतो. पण तो सुखासुखी नव्हे. माझ्यातल्या कवीची हत्या करून त्याच्या समाधीवर या वीराने आपले सिंहासन थाटले होते. त्या शरसंधानाचे कौतुक झाले त्या रात्री. राजवाड्यात आईने स्वतः स्वतः त्या पाखराचे मांस शिजवले. मोठे रुचकर करून तिने ते बाबांनी मला वाढले. स्वतःही खाल्ले. बाबांनी ते मिटक्या मारीत घास घासाला माझे कौतुक करीत खाल्ले. मला मात्र प्रत्येक घास गिळताना कोण जाणे खूप कष्ट पडले. रात्री झोपेत दोन चारदा मी जागा झालो. जिव्हारी बाण लागून ती पक्षीण आक्रोश करीत होती असा मला भास झाला. पुन्हा जागा झालो तेव्हा तिच्या पिलांचा चिवचिवाट ऐकू येत होता माझ्या कानी. अनेक वर्षांपूर्वी नाहीसे झालेल्या मुलाच्या आठवणीने आपली आई अजून व्याकुळ होते, पण तीच आई पाखरातल्या एका आईचा मृत्यू हसतमुखाने पाहते. त्या निष्पाप प्राण्याचे शरीर विच्छिन्न करणाऱ्या मुलाचे कौतुक करते. त्या मुक्या मातेचे मांस मिटक्या मारीत खाते. त्या मांसाचा कण नि कण शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या पिलाकरिता धडधडत होत धडधडत होता हे सहज विसरते. जीवनातल्या या विचित्र विरोधाभासाने मी गोंधळून गेलो. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी देवदर्शनानंतर वृद्ध अमात्य वाड्यावर आले. माझी शंका मी त्यांच्यापुढे मांडली. ते हसले आणि म्हणाले, "युवराज, फार लहान आहात तुम्ही अजून. पण जगरहाटी पाहता पाहता माझे केस काळ्याचे पांढरे झाले आहेत. या म्हाताऱ्याचे हे अनुभवी बोल नीट लक्षात ठेवा. जग माणसाच्या मनातल्या दयेवर चालत नाही. ते त्याच्या मनगटातल्या बळावर चालते. माणूस केवळ प्रेमावर जगू शकत नाही. तो इतरांचा पराभव करून जगतो. मनुष्य या जगात जी धडपड करतो ती भोगासाठी. त्यागाची पुराणं देवळात ठीक असतात, पण जीवन हे देवालय नाही, ते रणांगण आहे. त्या दिवशी अमात्या अमात्याने अनेक वैदिक कथा मला सांगितल्या. पशु-पक्ष्यांच्या मजेदार गोष्टी ऐकवल्या. त्या सर्वांचे सार एकच होते. जग शक्तीवर चालते, स्पर्धेवर जगते, भोगासाठी धडपडते. त्या दिवसापासून मी शक्तीचा उपासक झालो. क्रौर्य शौर्य ही जुळी भावंडे आहेत असे मानू लागलो. बालपणी राजवाड्यात बागडणाऱ्या हरिणाचा मी सवंगडी होतो. आता अरण्यातल्या प्रत्येक हरिणीचा मी शत्रू बनलो. मृगाच्या चपळपणाचे लहानपणी मला किती किती कौतुक वाटे त्यांचे. आता त्यांच्याच गतीचा राग येऊ लागला आहे मला. पाच वर्षांचा असताना आईच्या महालाच्या दारावर मी उडी मारणाऱ्या हरिणाचे वेडेवाकडे चित्र काढले होते. विचित्र रंगांनी ते रंगवले होते. आता तेच चित्र मी त्यांच्याच रक्ताने रंगवू लागलो. एकदा आईच्या आवडत्या हरिणीच्या पाठीला कसलीतरी जखम झाली होती. त्या जखमेवर माशी बसली की ती अतिशय अस्वस्थ होई. बाबांचा आवडता मोरपिसाचा पंखा घेऊन ते घटकानुघटका त्या हरिणीला वारा घालीत बसे. आता माझा हरिणाच्या अंगाशी संबंध येई. तो मी मारलेल्या हरिणाची कातडी कमावून ती सेवक मला दाखविण्याकरता घेऊन येत. तेव्हा अभिमानाने हळूहळू मी त्यांच्यावरून क्षणभर हात फिरवीत असे. त्यांच्या मृदू स्पर्शाने मला गुदगुल्या होत. बाणाने युद्ध झालेल्या हरणांची तडफड, त्यांच्या जात्या जीवाची डोळ्यातली शेवटची धडपड, त्यांच्या जखमेतून भळभळ भळभळ वाहणारे रक्त यापैकी कुठलीही गोष्ट मला आठवेनाशी झाली आता. मी ती कातडी गुरूंना, आप्तांना, मित्रांना भेट देत असे. हे सा हे सारे मृगयेतल्या माझ्या कौशल्याचे कौतुक करत असत. या शौर्याची कसोटी लागायची वेळ अनायासे आली. देव-दानवांच्या कलहाच्या वार्ता क्वचित नारदमुनी, क्वचित दुसरे कुणी ऋषी बाबांना वारंवार सांगत. त्या कलहातल्या युद्धाचे स्वरूप आले नव्हते. पण दोन्ही पक्षांच्या चकमकी वरच्या वर उडत. अशा एखाद्या चकमकीत देवांच्या बाजूने आपण भाग घ्यावा, राक्षसांचा पूर्ण पराभव करावा आणि आपला भावी राजा किती पराक्रमी आहे हे साऱ्या प्रजेला दाखवून द्यावे, अशी इच्छा माझ्या मनात वारंवार प्रबळ होई. पण बाबा राक्षस पण बाबा राक्षसांइतकाच देवपक्षाचाही तिरस्कार करीत. इंद्राला बंदिवान करून वृष वृषपर्व्यानं त्यांना आपला राजवाडा झाडायला लावला तरी मी त्यांच्या साहाय्याला तुला पाठवणार नाही असे ते म्हणत. इंद्रावर आणि देवपक्षावर त्यांचा इतका का राग हे मला कुणीच सांगत नसे.
वृद्ध अमात्यांना याविषयी अनेकवार मी खोदून विचारले. पण प्रत्येक वेळी त्यांचे उत्तर एकच असे, जगात सर्व गोष्टी योग्य वेळी माणसाला कळतात. झाडांना काही पानाबरोबर फुलं आणि फुलाबरोबर फळं येत नाहीत. अशा वेळी माझ्या मनात येई, आपली युद्धाची हौस अन्य प्रकारच्या साहाय्याने तृप्त करून घ्यावी. अगदी हिमालयाच्या पायथ्यापर्यंत जावे. नाना प्रकारच्या हिंस्र पशूंची शिकार करावी. मृगया करीत तिथून पूर्व आर्यावर्ताच्या अरण्यात स्वच्छंद भटकावे. तिथे मनसोक्त हत्ती स्वैर संचार करीत असतात म्हणे. आपण अजून हत्तीची शिकार केलेली नाही. एक, दोन, तीन खूप खूप हत्ती मारावेत. त्यांचे सुंदर सुळे घेऊन हस्तिनापूरला यावे आणि आईला ते दाखवून म्हणावे. पण आई अजून मला गोकुळबाळ समजत होती. बाबा तिच्या मुठीत होते. त्यामुळे माझी ही सारी प्रिय स्वप्नं भूमीत पुरून ठेवलेल्या सुवर्णमुद्रेसारखी झाली होती. ती अजून नसल्यासारखीच होती. राजवाड्यात माझे शरीर आणि राजपुत्राच्या जीवनाला पडणाऱ्या मर्यादा माझे मन कोंडल्यासारखे झाले. या कोंडमाऱ्यातून कसे सुटावे या विचारात मी होतो. अकस्मात एक सुवर्णसंधी माझ्यापुढे चालून आली. नगरदेवतेचा वार्षिक उत्सव जवळ आला. या उत्सवाला दूरदूरच्या नगरातून आणि खेड्यातून लोकांचे लोंढेच्या लोंढे येत असे. नदीसारख्या असलेल्या हस्तिनापूरला त्यावेळी समुद्राचे स्वरूप प्राप्त होई. कथा, कीर्तने, पुराणे, प्रवचने, भजन, पूजन, नृत्यसंगीत, स्त्री-पुरुषांचे विविध खेळ, नाना प्रकारची सोंगे, नाटके यांच्या नादात ते दहा दिवस दहा फळासारखे निघून जात. या वर्षाच्या उत्सवाच्या शेवटच्या दिवसाच्या खेळात सेनापतीने एका नव्या क्रीडेचा समावेश केला होता. साहसी सैनिकांच्या वृत्तीला प्रोत्साहन देण्याच्या हेतूनेच त्याने ही कल्पना काढली असावी. वेगाने धावणाऱ्या घोड्याला मद्य पाजून विशाल वर्तुळात वर्तुळाकार रिणांगणात मोकळे सोडून द्यावे द्यायचे. तो चौखूर धावू लागल्यावर स्पर्धकाने मिळेल तिथे त्याला गाठून त्याच्यावर मान ठोकायची आणि त्या रणांगणात पाच फेऱ्या घालून त्याला न थांबता खाली उतरायचे. प्रत्येक वेळी नवा तेजस्वी घोडा क्रीडेकरता आणायचा. हा खेळ मला फार आवडला. पण तो सर्वसामान्य सैनिकांसाठी होता. त्यात युवराजांचे भाग घेणे कुणालाच रुचण्यासारखे नव्हते. या उन्माद क्रीडेच्या वेळी मी अतृप्त मनाने पण उत्सुक डोळ्यांनी बाबा आणि आई यांच्यापाशी बसलो होतो. चार घोडे आले आणि पाचवी फेरी पूर्ण व्हायच्या आतच एखादा चेंडू फेकावा तसे वरच्या वीराला फेकून देऊन ते निघून गेले. पाचवा घोडा रणांगणात येत असताना मी त्याच्याकडे पाहिले. तो एखाद्या भव्य रेखीव राक्षसासारखा दिसत होता.
त्याचे लाल लाल डोळे, फेदारलेल्या नाकपुड्या, देहाचा मोहक पण उन्मत्त हालचाली यांनी सभोवार पसरलेल्या जनसमुद्रात कुतूहलाच्या लाटा उसळल्या. प्रत्येकाच्या डोळ्यांत भीती, आश्चर्य आणि उत्सुकता यांचे मिश्रण दिसू लागले. सहा सेवक त्यांना बांधून क्रीडांगणात आणीत होते. पण त्याला न जुमानता तो मोठ्यामोठ्याने किंकाळत होता. जोरजोराने टापा आपटून खुराने माती उकरीत होता. द्वेषाने मान उडवून मी तुमच्या इच्छेप्रमाणे चालणार नाही असे म्हणत होता. त्याची त्याने मान उडवली की त्याची आयाळ विस्कटून जाई. मग ती मोठी विचित्र दिसे. शाप द्यायला सिद्ध झालेल्या एखाद्या क्रूर ऋषीच्या पिंजारलेल्या जटासारखी ती भासे. त्याच्याकडे पाहता पाहता माझे मन अभूतपूर्व उन्मादाने भरून गेले. माझे हात फुरफुरू लागले. माझी पावले जमिनीवर जोराने आघात करू लागली. शरीरातला कण नि कण थुईथुई नाचणाऱ्या कारंज्याच्या पाण्यासारखा उसळ्या मारू लागला. मी आईकडे पाहिले. तिच्या डोळ्यांत मूर्तिमंत भीती थरथर का थरथर कापत उभी राहिली होती. आई बाबांना हळूच आई बाबांना हळूच म्हणाली, या घोड्याला परत न्यायला सांगा. फार भयंकर दिसतोय तो. कुणालातरी अपघात होईल आणि उत्सवाच्या शेवटच्या दिवशी विनाकारण अपशकुन होईल. बाबा हसले आणि म्हणाले, देवी, पुरुषाचा जन्म पराक्रमासाठीच असतो. बाबांच्या त्या हास्याने आणि शब्दांनी मला विलक्षण आनंद झाला. डोळे मिटून मी ते वाक्य हृदयावर कोरू लागलो. पण माझी ती तंद्री फार वेळ टिकली नाही. जनसमूहातून एक विचित्र आर्त चित्कारी निघाली. तो निनाद या टोकातून त्या टोकाकडे गेला. मी डोळे उघडे मी डोळे उघडून पाहिले. त्या घोड्यावर बसू पाहणारा सैनिक अपयशी ठरला होता. त्याला दूर फेकून देऊन घोडा वेगाने, स्वच्छंदपणे धावत होता. दुसरा, तिसरा, चौथा अनेक सैनिक आले आणि पडले. पण तो घोडा कुणालाच दाद देईना. सारे प्रेक्षक तटस्थ आणि भयभीत झाले. आता पुढे काय होणार म्हणून डोळ्यात प्राण आणून सारे पाहू लागले. माझ्या कानात कुणीतरी घनगंभीर स्वराने म्हणत होते, उठ, उठ, पुरुषाचा जन्म पराक्रमासाठीच झाला आहे. उठ ययाती, उठ.